आज उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि आज अ, परिवहन आयुक्तालय येथे अ, भीमनवार साहेबांबरोबर अ, बैठक झाली. तर राज्याचे परिवहन आयुक्त जे इतके दिवस सुट्टीवरती होते, बैठकीमध्ये अ, साहेबांनी सांगितलं की हा, मी सुट्टीवर होतो, मला विषय कळलेला आहे आणि त्याबाबत अ, पुणे, मुंबई आणि नागपूर या तिन्ही आर टी सोबत उद्या दुपारी बारा वाजता त्यांनी आयुक्तालयामध्ये बैठक लावलेली आहे आणि त्या माध्यमातून मग आम्ही निर्णय घेऊ, त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. अ, ओला, उबेर, रॅपिडोनी जे काल आम्ही अ, आज आजपर्यंत निर्णय करू असा, अजून आता पावणे पावणे सहा झालेत, अजून ओला, उबेर, रॅपिडोकडनं काही पत्र यांना आल्याचं आम्हाला लेखी यांनी कळवलेलं नाही आहे. आता सहाय्यक आयुक्त आणि आयुक्त दोघंही इथे नाहीत, मंत्रालयात गेलेले आहेत. अ, उद्याच्या बैठकीमध्ये काय होतं ते आम्ही बघू आणि त्या बैठकीनंतर आम्ही पुढचा निर्णय घेऊ. जोपर्यंत अ, आम्हाला आमच्या हक्काचे दर मिळत नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहील. उद्याच्या बैठकीत नाही काही तोडगा निघाला नाही तर आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही, कारण की आम्ही अ, समजूतदारपणाची भूमिका घेऊन अनेक वेळा प्रशासनाला आणि लॉ ऑर्डरला सहकार्य करण्यासाठी आम्ही आंदोलन टाळण्याचा प्रयत्न करतो. पण आंदोलन करणं आमचा अधिकार आहे आणि जर का हे अ, चालढकल करण्याचा प्रयत्न असेल आणि प्रामाणिकपणे जर का हे अधिकारी प्रयत्न करत नसतील तर आम्हाला आंदोलन पुढे नेण्याशिवाय पर्याय राहणार नाही.